तर बेस्ट निकालानंतर भाजपनं ठाकरे बंधूंना डिवचलेलं आहे. जागा दाखवली असं ट्विट आमदार प्रसाद लाड यांनी केलेलं आहे. बेस्ट इलेक्शनमध्ये ठाकरे ब्रँड 21 पैकी 0 असं ट्विट त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत असंही लाड यांनी ट्विट केलंय. आणि या संदर्भात लाड यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूया. जागा दाखवली, बेस्ट इलेक्शनमध्ये ठाकरे ब्रँड 21 समोर 0 0 0 म्हणजे ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत असं ट्विट करण्यात आलंय. आणि यावर Keshav Upadhye यांनी देखील काय ट्विट करत प्रतिक्रिया दिली पाहूयात. एकाकडे गमवण्यासाठी काही राहिलेलं नाही आणि दुसऱ्याकडे कमवण्यासाठी काही राहिलेलं नाही, अशा दोन शून्यांची बेरीज केली आणि त्यावर कितीही शून्य जोडली तरी त्या गणिताचं उत्तर शून्यच येतं. हे शाळा न शिकलेल्या मुलांनाही माहिती असलेलं उत्तर. ओळखलं नाही तर काय होईल असंही त्यांनी ट्विट केलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणूक निकालाकडे पहा. कालपर्यंत 2-0 आपली किंमत जोखण्याचे आव्हान देत होती, आज त्यांनाच त्यांची किंमत कळली आहे. बेस्ट पतपेढी निवडणूक असं त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee 24 Taas.